आता ऐतिहासिक अशा खासबाग मैदानामध्ये आलो मी आणि केशवराव भोसले नाट्यगृह आणि खासबाग मैदान यांची काय अवस्था झाली तुम्ही बघू शकता पाठीमागं. गेले अनेक वर्षे या मैदानामध्ये आपण बसतोय, जे जिना दिसतोय त्या जिन्यावर बसलेलो. या ठिकाणी आपण कुस्त्या बघलेल्या, स्टेजवर बरेचसे प्रमुख पाहुणे यायचे, अनेक अशा कुस्त्यांचे हे साक्षीदार असणार आहे ऐतिहासिक खासबाग मैदान. आज बघू शकता तुम्ही काय अवस्था झाली. कालच्या रात्री भागामध्ये आग लागलेली, त्याच्यानंतर खासबाग कुस्ती मैदान आणि केशवराव भोसले नाट्यगृह त्या खूप नुकसान झालं, प्रचंड अशी आग होती. बरेचसे लोक तुम्ही रात्री बघितला असेल, काही व्हिडिओच्या माध्यमातून बघितला असेल, बातम्यांच्या माध्यमातून. खूप वाईट अवस्था झालेली आहे. नेमकं अजून काय कारण आहे ते स्पष्ट झालेलं नसलं तरी काही प्राथमिक अंदाज आहे की शॉर्ट सर्किट झालं असं म्हटलं जात आहे, पण अजून त्याची चौकशी चालू आहे. चौकशी आणि तिथे काही गोष्टी जे क्लिअर होतील, पण त्याच्या अगोदर मी एवढं सांगतो की एवढं जुना ऐतिहासिक वारसा आहे, कोल्हापूरकरांना खूपच वाईट वाटलेलं आहे. कारण काल आपण भावना बघितल्यात आणि खूपच हे दुःखद घटना आहे, कारण की असा परत होणं शक्य नाही, कारण की खूप चांगलं हे स्ट्रक्चर होतं आणि कोल्हापूरचे प्रत्येक व्यक्ती कधी ना कधी एक वेळेस तरी केशवराव भोसले नाट्यगृहात असो किंवा खासबाग मैदानमध्ये या वास्तूमध्ये आलेला असणार आहे. ही अवस्था बघू शकता. आणि काही वर्षापूर्वी लॉकडाऊनमध्ये असो किंवा त्याच्यानंतर जो पार्किंगचा विषय होतोय, सातत्यानं खासबागवर आवाज उठवलं जातंय. पहलवान संग्राम कांबळे यांनी आज आल्यात, ही विषय घटना कळाल्यानंतर त्यांनी तात्काळ या ठिकाणी आल्यात. काही दिवसापूर्वी जी घटना घडली होती, भिंत पडलेली, त्याच्यावर पण विषय उठवलेला. मध्यंतरी बरेचसे काही गोष्टी आहेत त्यांच्याकडनं जाणून घ्या. सर, काय एक एक श्रद्धेचं स्थान, ज्या पद्धतीनं आपल्याला मंदिर आराध्य असतोय, तसं कुस्ती शौकीनांना एक खासबाग मैदान, केशवराव भोसले नाट्यगृह हे देवाप्रमाणे एखाद्या मंदिराप्रमाणे आहे. पण कालची घटना घडली आणि सगळे म्हणजे खूप दुःखात आहेत.
खरं म्हणजे कालचा दिवस म्हणजे कालची रात्र ही काळ रात्र बनून कोल्हापूरच्या कला विश्वावर आणि कुस्ती विश्वावर आघात म्हणून आली होती. म्हणजे तिची हानी भरून काढणार नाही अशी घटना काल नऊ वाजता घडली. वास्तविक ती घडायला नाही पाहिजे होती, पण त्याला कोणी रोखू शकत नाही, पण हे व्हायला नाही पाहिजे होतं.
हम्म
छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीसशे बारा साली हे मैदान बांधलं, एकोणीसशे पंधरा साली पॅलेस थिएटर म्हणून केशवराव भोसले नाट्यगृह बांधलं. अशा धर्तीचं मैदान आणि अशा पद्धतीचं नाट्यगृह हे भारतात कुठं नाही आहे.
मग अशा पद्धतीचं या मैदानाचं आणि या नाट्यगृहाचं जर जतन संवर्धन झालं असतं, चांगल्या प्रकारे जर प्रशासनाने लक्ष देऊन हे जे सातत्यानं आम्ही त्यांना निवेदन देत होतो, यांची दक्षता घ्या म्हणून वेळोवेळी विनंती करत होतो, पण त्या आमच्या विनंतीकडे काना डोळा केला गेला का काय केलं गेलं हे देवालाच माहीत किंवा त्यांनाच माहीत. पण ही घटना टाळता आली असती तर या मैदानाचं किंवा केशवराव भोसले नाट्यगृहाचं फायर ऑडिट केलं असतं व्यवस्थित, त्याचं दर महिन्याला किंवा सहा महिन्याला फायर ऑडिट करून कुठं काय व्यवस्थित आहे कुठं काय नाही हे सर्व चेक केलं असतं तर ही घटना टाळता आली असती असं मला वाटतं. आणि आपण बघू शकता हे गंगावेस तालमीचे पैलवान या ठिकाणी सरावाला येत होते, मॅट सुद्धा या ठिकाणी पूर्ण जळलेला आहे, वरचं जे स्टेजचा मंडप आहे तो पूर्णपणे जळून कोळसा झालेला आहे. आणि खासबाग मैदानाचे अक्षर तुम्ही बघताय, हे हातात घेताना सुद्धा माझ्या अंगावर काटा यायला लागलाय. ही खासबाग मैदान खासबाग केसरी म्हणून आम्ही फेब्रुवारीमध्ये मैदान घेतलं की खासबाग मैदानाचं जतन संवर्धन व्हावं, पण आज खासबाग मैदानचं हे घेताना आम्हाला आमचं आम्हालाच शब्द सूचना झालेत. तरी शासनानं लवकरात लवकर जसं पूर्वीच्या काळी खासबाग मैदान होतं आणि केशवराव भोसले नाट्यगृह होतं त्या पद्धतीचंच तसंच हे खासबाग मैदान आणि केशवराव नाट्यगृह त्यांनी पुन्हा एकदा उभं करावं ही तमाम कुस्ती क्षेत्राकडून आणि कला क्षेत्राकडून मी आपल्याला विनंती करतो.
मी दस्तगीर मुल्ला, फायर ऑफिसर, कोल्हापूर महानगरपालिका अग्निशामक दल. काल रात्री सव्वा नऊ वाजताच्या दरम्यान आग लागली. आग थोड्या प्रमाणात ह्या साईड पाठीमागच्या साईडून लागली असं समजलं, पण आमच्या गाडी येऊन पोहोचेपर्यंत आगीने रौद्र रूप धारण केलं. त्यानंतर कोल्हापूरचे सहा फायर फायटर आणि आपले T T L T T L ladder याच्या साहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न चालू होता. आग विजव आणि बाहेरचे बाहेरच्या पण गाड्या आलेल्या, वडगाव, हातकणंगले, मलकापूर, परत विमानतळ आणि M I D C fire station, Kagal M I D C असे फायर फायटर आले. त्या त्यांच्या साह्याने रात्री आपल्याला एक वाजण्याच्या सुमारास आपल्याला आग आटोक्यात आली. आतमध्ये फोमचं साहित्य आणि लाकडी साहित्य असल्यामुळं आगीने रौद्र रूप धारण केलेलं, त्यामुळं आग लगेच विझवत, आग मोठ्या प्रमाणात होती आणि विझवण्यात थोडा विलंब म्हणजे थोडे पाण्या हे वेळ लागला, म्हणजे आगीचं भरपूर प्रमाण, पाणी जेवढं मारेल तेवढे आग लवकर विझत नव्हती.
सर, हे किती वाजता करेक्ट घटना घडली? त्याच्या
सव नऊ वाजून वीस मिनिटानं कॉल आला, आग लागलेली.
कॉल आला म्हणजे त्याच्या अगोदर एक थोडा वेळ झाला.
हा, तिथून आम्हाला कॉल आल्यानंतर आमची आमची यंत्रणा लगेच आली. इथं कॉल आल्या आल्या आमची यंत्रणा दोन ते तीन मिनिटात आमची यंत्रणा पोहोचते, दोन मिनिटात.
काय निष्पन्न झालं का बाबा, कशामुळे झालं काय?
नाही, अजून चौकशी करता अजून अजून तरी समजलेलं नाहीये, पण अजून त्याचे आता चौकशी चालू आहे.
प्रेमामध्ये जे नाट्यप्रेमी आहेत, कलाप्रेमी आहेत, त्यांच्यासाठी हे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे दुःखद घटना आहे. आता सर तुम्हाला सांगायचं झालं तर आहे का नाही, हे जो छिद्र दिसतात मध्यंतरी हे बुजवलेले.
हम्म
आणि याचा एक इतिहास असा आहे की एक वास्तुशिल्प असा आहे की जो माणसं बसल्यानंतर जे मातीतला यर आहे तो यातनं जायचा आणि ती भिंत पडण्याची कदाचित ते पण कारण असू शकतंय.
हम्म बरोबर. हा, गेल्या वेळी आम्ही निदर्शन आणून दिली होती की इथली भिंत ही एअरबोर्न बुजवल्यामुळं त्याच्यावर दाब आला आणि त्यामुळे ती भिंत फुगून ती भिंत पडू शकते, हे पण निदर्शन आणून दिलं होतं.
हा हा ती भिंत पडली
पण त्यावर कानाडोळा केला आणि ती भिंत पडली. दुर्दैवाने एक महिला त्या ठिकाणी मयत झाली, पण ती पण घटना टाळता आली असती.
आले
पण त्यानंतर हे सुचलेलं शहाणपण आहे, पण आता वेळ निघून गेल्यानंतर करून उपयोग नाही.
हम्म. आता हे बघू शकता इथे जिना होता, जिना पण जळलेला आहे. खूप वाईट परिस्थिती आहे, पूर्ण खासबागचे तिकडे पण नुकसान झालंय.
ते खास बघता अक्षरच घेतले का तिने शूटिंग घेतले ना?
बघू शकता तुम्ही प्रत्येक यातलं प्रत्येक कण हे ऐतिहासिक आहे आणि पूर्ण साक्षीदार आहे.
हा हा तो ना ते कोळसा झाला पूर्ण.
कुस्ती आणि पहलवानांसाठी हे फार महत्वाचा विषय आहे आणि जिव्हाळ्याचा विषय आहे.
ते मॅटचं पण दाखवा, मॅट.
बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं ते मॅटचं कव्हर आहे, कारण गंगावेशचे मुलं या ठिकाणी सरावाला यायचे, तालमीत पावसाळ्यामुळे इकडे यायचे.
हा हे
आणि हे बघू शकता तुम्ही एसी आहे ना ते दोन्ही मागचं एक कमान आहे आणि त्याच्या पाठी मागचं हे जो आहे केशवराव भोसले नाट्यगृह, हा हे पूर्ण लाकडी होतं, खिडक्या वगैरे पूर्ण लाकडी आहेत ना त्यामुळे.
एसी पूर्ण लाकडी होतं वय बांधकाम, त्यामुळे झाले सगळे. हे जनरेटर इथंच, जनरेटर पण इथंच.
हा
परत ही भिंत पडलेली दाखवली, ते पण अजून अर्धवटच काम आहे, म्हणजे ते पण पूर्ण केलं नाही, पाच सहा महिने झाले तरी.
अजून काम झालेलं नाही. हम्म हम्म
काय बघा हे डोळ्या देखत.
काय बघायला वेळ आला, आपली चर्चाच व्हायची.
हम्म.
मी पहाटे बघितलं, हेच झालं. मी म्हणजे रात होय ना, तिथं खाली जाता आलं नाही.
नुकसान काढलं ते तुम्ही बघू शकता
हा
हा?
इथं
गोकुळच्या
नाही, इकडं काय नाही
पूर्ण
टँकरनं आलो मी,
आता, इकडं काय नाही, इथं काय कुठं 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 मेकअप रूमला काय नाही,
जळालेलं आहे. आणि इथं विहीर आहे, त्याची इकोसिस्टीम वगैरे साऊंड सिस्टीम गारवा असावा त्या उद्देशानं पूर्ण तिकडे जळालेला आहे बघा.
तेवढाच भाग जास्त करून.
तिकडे खुर्च्या वगैरे बैठक व्यवस्था असायची.
व नाही कलादालनला काय आहे, आहे.
आणि हे आहे ते स्टेज आहे. मंडळी खूप वाईट परिस्थिती आहे, तुम्ही बघू शकता हे संपूर्ण अशी अवस्था झालेली आहे. आगची वगैरे बघू शकता तुम्ही किती वाईट अवस्था. अजून चालू आहे का वाघ? अजून चालू आहे, तो धूर निघतंय, वास येतोय बघा,
अजून वाफ यायला लागले.
अजून वाफ आहे. त्या साईडला तुम्ही बघू शकता पूर्ण जिना ते गेलेला. आणि या ठिकाणी कॉमेंट्री करणारे पंच आणि इथं पहलवानाच्या कुस्त्या नेमण्याचं काम होत असायचं. आणि बघू शकता पेट्या वगैरे, स्ट्रक्चर आहे, जेवढं दगडी बांधकाम आहे ते व्यवस्थित आहे, तरी पण वरचा थोडा भाग निखळला आहे. खापर वगैरे पत्र जे होते ते आणि इथलं लाकूड वगैरे जे जेवढं बांधकाम होतं लाकडात ते जळालेलं आहे.
मंडळी बघू शकता परिस्थिती काय वाईट झालेली आहे, कशा अवस्थेत आज खासबाग मैदान आहे तुम्ही बघू शकता. केशवराव भोसले नाट्यगृह आणि खासबाग ह्या दोन्हीचं जे नुकसान झालंय, जे झालं काय झालं कशामुळं, त्याच्यापेक्षा एका नाही इथनं पुढं सगळ्यांनी व्यवस्थित याची काळजी घेणं, प्रशासनानं काळजी घेणं महत्त्वाचं आहे. आणि कोल्हापूरवासियांची सगळ्यांची एकच मागणी आहे, बऱ्याच जणांचे मॅसेज वगैरे मला काल स्टोरी ठेवल्यानं येत होते की आमची एकच मागणी आहे की जे झालं जे झालं ठीक आहे, परंतु याच्या पुढे आहे का नाही जशा पद्धतीनं खासबाग मैदान, केशवराव भोसले नाट्यगृह जे स्ट्रक्चर होतं, डिझाईन होती, जे की जुना म्हणजे जे बांधकाम शैली होती त्याच पद्धतीनं पुढं त्याचं उभा राहून त्याच्यात कसलाही बदल करू नये अशी कोल्हापूरवासियांची, कलाप्रेमींची, कुस्तीप्रेमींची मागणी होती. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगतो की मी जे पूर्वी होतं तसंच व्हायला पाहिजे. तर थोडं हा व्हिडिओच्या माध्यमातून खरोखर वाईट वाटतं की आज खासबाग मैदान, केशवराव भोसले नाट्यगृह हे जो पुरातत्व वारसा आहे, पौराणिक वास्तू आहे, आज ती आपल्यात नाही आहे आणि सगळं दुःखद घटना काल घडलेली आहे.